हॅलो फ्रेंड्स, तर मी काजल आणि हा सोनूच्या चॅनलला महा हा व्हिडिओ टाकते, कारण तिच्याच विषय आहे हा व्हिडिओ, त्यामुळे म्हटलं चला तिच्या चॅनलला टाकूया. तर जे माझ्या चॅनलला व्हिडिओ बघितले तुम्ही ते किंवा ह्याला पण दोन तीन व्हिडिओ मी टाकले, त्याच्यावरनं तुम्हाला कळत असेल मध्ये काय चाललं होतं आणि सोनू माझ्यापाशी नव्हते, हे तुम्हाला सगळं कळलं असेल. तर कुठंतरी आता सोनूवर त्याचा म्हणजे मनावर तिच्या परिणाम व्हायला लागला आहे त्या गोष्टीचा, कारण कधी ती मला सोडून राहिली नव्हती ना, आता अचानक दोन तीन दिवस ती मला सोडून राहिली. तर आता तिच्या मनात कुठंतरी भीती निर्माण झाली की मम्मी आपल्याला सोडून जाते का काय, किंवा पप्पा आपल्याला दूर करतात का काय मम्मीपासनं. कारण माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ बघितला जेव्हा मी तिला आलेले तिकडून, तेव्हा ती म्हणत होती मला बोलायचं होतं, मला पप्पांनी बोलून दिलं नाही, फोन लावून दिला नाही, असं मला आठवण येत होती तुझी, अशी म्हणत होती. आता कुठंतरी तिला वाटायला लागले की ही मला खरंच सोडून जाईल, हे म्हणते फक्त. म्हणजे ह्याच्या आधी कसं ती स्वतःहून मला म्हणायची की जा तू, आहे तर मला पप्पा, अशी म्हणायची. पण आता आली असं घडलं आहे का नाही, त्यामुळं तिला मनात भीती आहे की मम्मी गेली तर येणार नाही आहे आणि पप्पा पण आपल्याला कधी नेऊन सोडवणार नाही आहेत. तर मागच्या दोन दिवसात असंच काहीतरी झालं, आम्ही तिला सोडून बाहेर गेलेलो, तिला नाही नेलं तर कारण पाऊस येत होता त्यामुळं. मग घरी आलो आणि असंच काहीतरी झालं, मग ती मला म्हणली जा निघून. तर माझं बाहेर तरी काहीतरी काम होतं, मग मी पण गेले आणि बाहेरच थोडा उशीर थांबले. तोपर्यंत हिचं घरात तोंड वाकडं झालेलं होतं. पप्पाला म्हणत होती आता मला कोण सांभाळणार, तुम्ही कामाला गेल्यानंतर ना दाजा पण जाणार आता त्याच्या घरी, मग मी कोणापाशी राहायचं, असं तिचं रडकं तोंड झालेलं. मी बघत होते इथून पत्र्यातून काय करते काय नाही. म्हटलं चला ह्याचा आपण फायदा घेऊया. मग बाहेरच लपून बसले, दहा पंधरा मिनटं मी बाहेरच होते. तर तिला खरंच वाटायला लागलं का मी काय गेले का काय. आणि अशी ती आहे ना, तिला माझं इतकं काय वाटत नव्हतं, कारण ती दिवसभर माझ्यापाशी असायची आणि संध्याकाळी ती तिचे पप्पा असले का ती कंटिन्यू तिच्या पप्पापाशी असायची. ज्यांनी पहिले व्हिडिओ बघितले त्या चॅनलला किंवा हॅक झालेल्या चॅनलला, तर त्यांना माहीत आहे ती तिच्या पप्पांशिवाय नव्हती राहत. पण आता असं झालं त्या दिवशी घडलेलं आणि आधी घडून गेलेलं आहे दोन तीन आठवड्यापूर्वी, त्यामुळे तिला वाटतं की परत परत नाही होऊ शकतं, मी मम्मीपासून लांब जाऊ शकते. त्यामुळे ती रडायला लागली, म्हणायला लागली तू जाऊ नकोस, मला नाही तुझ्याशिवाय करमत, असं म्हणायला लागली. रडत रडतच म्हणत होते. आणि काल पण असं झालं, ती मला लई त्रास देते, म्हणून म्हणलं आता मीच जाते मरून, तू राहा, तू मला लई त्रास देते ना. तर ती मला हसा येत होतं, मी ती रडत होती आणि रडत रडत बोलत होती, तर मला हसा येत होतं. मग मी असं असं धरलं होतं आणि तिला सांगत होते, बोलत होते त्याच्यासोबत, मग हसत हसत बोलत होते, पण तिला वाटत होतं मी रडते. तर ती मला लई प्रेमानं म्हणत होती की मम्मी नको ना रडू, गं बस, मी नाही आगाऊपणा करत, तू मला सोडून जाऊ नकोस, मी नाही राहणार तुझ्याशिवाय, असं म्हणत होते. मला पण कुठेतरी वाईट वाटलं, पण त्याचा परिणाम झाला आहे त्याच्यावर असं मला वाटतं, कारण तिच्या मनात हाय भीती. ती माझ्यापाशी झोपायला पण नसती सोनू, पण आत्ता ना मला सोडून राहतच नाही ती, झोपायला सुद्धा माझ्यापाशी असते. रात्री पण अशी रडत उठती, नको जाऊस नको जाऊस, थांब की थांब की, अशी म्हणते ती.
त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या. मुलांदेखत अशा काय गोष्टी करू नका की त्यांना त्या गोष्टीचा त्रास होईल. सोनू तर आमच्या भांडणाला लई भीती आहे. मजाकवारी असेल तर काय नाही, किंवा ती थोडी थोडी बोलते, पण जेव्हा जर लईच त्यांनी आवाज वाढवला किंवा हात वगैरे उगारला ना, मग सोनूचं रडणं सुरू असतं. कारण तिचा जीव माझ्यावर पण तितकाच आहे, त्यांच्यावर पण तितका आहे, पण ती मला दाखवून देत नाही, त्यांना दाखवून देते. असं झालं आहे ते. मलाच काल वाईट वाटलं, ती म्हणायची. आणि मी तिला म्हणलं तुला मी आश्रमशाळेत घालणार आहे, म्हणजे बोर्डिंगला असं तसं सांगत होती की तिथं जेवण देत नाही आहेत, एका खोलीत बंद ठेवते ते. तर ती म्हणली नाही, मी नाही आगाऊपणा करणार, मला तुझ्यापाशीच राहायचं आहे, नाही जायचं, तू पण नको जाऊ, तू नको मरू, मग मला कोण आहे का, अशी म्हणत होती. मलाच विचित्र वाटलं, म्हणलं आपण मुलांसमोर अशा गोष्टी नाही बोलल्या पाहिजे त्या, की त्यांच्या मनात असं काहीतरी येईल. आणि तिचं वागणं बदलूनच गेलं या दोन तीन दिवसात, ती वेगळंच वागायला लागली. भीती ती, मी बाहेर जरी गेलं तरी माझ्या मागं पळायची, कारण तिला खेळायसाठी. पण आता मला सोडून जात नाही. खेळायला पण म्हणलं तरी तिला वाटतं आपण खेळायला गेलो तर मम्मी कुठे गेली तर, असं होतं आहे तिला. आता पण तिला झोपायचं म्हणलं तर आता आधी पण माझी सवय होती तिला झोपायला, पण पप्पा आलं का ती तिच्या पप्पांपाशीच जाऊन झोपायची. पण आता ती माझ्यापाशी झोपते. तिला झोप आलेली असली ना, तिकडं झोपली एका साईडला, तरी ती माझ्यापाशी येते, म्हणते मला तुझ्यापाशी झोपायचं आहे. आणि रात्री पण रडते, म्हणजे दिवसभर घडलं आहे ना त्याचं, म्हणते नाही जायचं तू, मला तुझ्यासोबत यायचं आहे, अशी म्हणत असते. पण मी पण ना काही तिला दूर नाही करणार माझ्यापासून. थोडंसं ते मध्ये घडून गेलं, ते खूप विचित्र होतं, इथून पुढं नाही घडणार त्याची काळजी मी घेते. कारण तेव्हा सोनूची हालत विचित्र होती आणि अजून पण नाही आहे व्यवस्थित. असू द्यात, तुम्ही पण काळजी घ्या, तुमच्या मुलांच्या समोर असं काही करू नका की त्यांच्या मनावर परिणाम होईल त्याचा. तर चला, आजचा ब्लॉग इथंच हे करते. मला थोडंसं सांगू वाटलं म्हणूनसाठी म्हणलं चला आपण शेअर करावं की काय गोष्टी चांगल्या वाईट असते ते त्यांना ह्याच वयात कळत असते, त्यांना आता तिला ते समजतं हे मरणं म्हणजे काय असतं, मेल्यानंतर काय होतं, हे तिला आता सगळं कळायला लागलं आहे. त्यामुळे तिच्यासमोर हे सगळं बोलणं बंद करणार आहे मी. मी चुकले, तिच्यासमोर हे सगळं नाही बोलायला पाहिजे तर. तर चला, असं होता व्हिडिओ खूप मोठा होता, मला त्या पण चॅनलला व्हिडिओ टाकायचा असता. चे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलला कोणी असेल तर सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन ऑन करून टाका, कमेंट करा. चला बाय बाय.